नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता न्यूज घराणेशाही दिग्रस. मित्र, यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय उत्तमराव देशमुख यांची विजयी रॅली, विजयी मिरवणूक दिग्रसमध्ये निघत आहे. लाल बहादूर शास्त्री आणि वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यापासून मानोरा चौकातून रॅली निघत आहे. संपूर्ण दिग्रस शहरामध्ये फिरण्यासाठी फिरत आहे आणि त्या त्या रॅलीमध्ये आपले महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी आमदार त्या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. आपल्या खाजाबेग, आर्णीचे खाजाबेग राष्ट्रवादीचे आपल्याला दिसत आहेत आणि काँग्रेसचे राहुल ठाकरे, काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष राहुल ठाकरे आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे प्रामुख्यानं. आणि त्या ठिकाणी विजयकुमार बंग, माजी नगर अध्यक्ष, आणि त्या ठिकाणी आपल्याला स्वागत करताना मकसूद सर दिसत आहे आपल्याला, त्या ठिकाणी आरिफ सर दिसत आहे. अख्तर लाला, नूरला अख्तर लाला आणि मतीन लाला त्या ठिकाणी स्वागत करताना, खासदार संजय भाऊ देशमुख यांचे कच्ची चौकामध्ये स्वागत करताना अख्तर लाला, नूरला, अख्तर लाला, गुलाब लाला पठाण हे आपल्याला प्रामुख्याने दिसत आहे. मतीन लाला त्यांच्यासोबत आपल्याला दिसत आहे मित्र. आणि दिग्रस शहरातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते, संस्थेचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, सर्व संघटनेचे कार्यकर्ते त्या मिरवणूक, विजय मिरवणुकीमध्ये सामील दिसत आहे मित्र आपल्याला. संजय भाऊ देशमुख यांचे स्वागतवर स्वागत चालू आहे. हार, फुलगुच्छ, गुलाल उधळत आहे आणि त्यांचे कार्यकर्ते, मित्रमंडळ जल्लोष करत आहे गुलाल उधळून, फटाके फटाके लावून आणि हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी गर्दी दिसत आहे. फारुख नागानी, त्यांचे मित्रमंडळ, त्यांचे PA Dattabhau Wankhede आणि त्यांचे सर्व त्यांचे मित्रमंडळ त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्र. आता नाव घेतो म्हणलं तर शंभरानं हजारानं नाव आहे त्यांचे. सर्व त्यांचे चाहते, हितचिंतक, मित्रमंडळ, त्यांचे मतदार संजय भाऊ देशमुख, खासदार संजय भाऊ देशमुख यांचे स्वागत, जंगी स्वागत चौकात चौकात होत आहे, थांबून थांबून होत आहे. जाणी वर चढून सुद्धा हार टाकत आहे. वयोवृद्ध लोक, वयोवृद्ध म्हातारे, जवान युवक त्या ठिकाणी खासदार संजय भाऊ देशमुख यांचे जंगी स्वागत चालू आहे दिग्रसमध्ये मित्र. रॅली मानोरा चौकातून निघून शिवाजी चौकातून, शंकर टाकी चौकातून, रोज आपल्या शहराच्या मेन चौकातून, मुक्कावर कॉम्प्लेक्स पासून, दुर्गा माता चौकातून, कमान गांधी कमान येथून विजय कुमार बंग माजी नगर अध्यक्ष यांच्या घरासमोरून सराफा लाईन मधून कच्ची चौकामध्ये खूप वेळ थांबलेली आहे. त्या ठिकाणी संजय भाऊ देशमुख यांचे जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे, जंगी सत्कार करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गुलाल उधळत आहेत त्यांचे मित्रमंडळ, सगळे दिग्रसकरी जनता हजारोच्या संख्येने त्या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे. विजय रॅली दिग्रसमध्ये प्रथम रॅली निघालेली आहे. खासदार संजय भाऊ देशमुख यांची रॅली आता आर्णी नाक्याकडे प्रवास करत आहे, आर्णी नाक्याकडे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज.